तोरसे येथील सार्वजनिक दुर्गा उत्सवाला यावर्षी सतरा वर्ष पूर्ण झाली आहेत अवधूत तोरस्कर व प्रकाश तोरस्कर यांनी ह्या उत्सवाची स्थापना केली होती सध्या हा उत्सव माजी जिल्हा सदस्य सूर्यकांत तोरस्कर यांच्या अध्यक्षतेखाली अखंडितपणे सुरू आहे दररोज महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असून सांस्कृतिक कार्यक्रमांनीही उत्सव स्थळ रंगतदार झाले आहे त्याच्या पहिली आम्ही तीन चार वर्षांतूर ती असले पण हंगासर आमचे सतरा वर्षां कम्प्लीट जातात त्याच्या पहिली ही देवी दुसरेकडे आली आम्ही हंगासर आमचे त्यांनाचे अबूधकर प्रकाश तोरस्कर यांच्या हंगासर ही स्थापना केली आणि गेल्या सतरा वर्षापासून हे देवीचे देवी खंडपणे दुर्गा देवी माता हर आम्ही आम्ही पहिली करताले त्याच्या उपरांत सरकारच्या विविध टीमीसून मदत घेऊन हॉल प्रशस्त हॉल बांधव आणि फुडला जो हॉल हो आता तो स्वतः पैसे खर्च करून आमचे फंड उभं करून जवळजवळ सात आठ लाख रुपये खर्च करून ह्या सगळ्या मंडळाच्या सदस्यांच्या जीवात हॉल जो हांव सगळ्या जनतेक वर्षांच्या सगळ्या परिसरातल्या भक्तजना हांव त्याच्या निमित्तानं आवाहन करता की हे जे देवस्थान आहात ते जागृत देवस्थान गेल्या सतरा वर्षापासून कितले तरी मागणे मन्नत जेणे देवीच्या जेणे केले त्यांचे त्यांचे हे दाल्ले आहात आणि देवीची चिडकी सगळं सदैव ह्या एरिये सदैव पसरलेली आहे लागून अल्पावधीत गेल्या आम्ही हो प्रोग्राम करू शकता जवळ जवळ आमच्या ह्या सगळ्या कार्यक्रमां जवळ जवळ स सात लाख रुपया आम्ही आमच्या भक्तजनाच्या किंवा आमच्या सगळ्या सदस्यांच्या ह्याच्यात आणि प्रत्येक देणगी हे करून आम्ही हो साजरो करतात आणि हांगासर आम्ही असे दौरलेले आहात की वाड्यात संबंध गावात सगळ्यांक आम्ही पवित्र ह्या स्थानात आम्ही प्रवेश घेता आणि त्यांच्याकडून सेवा करून घेता त्याका लागून

हंगासर एक वैशिष्ट्यपूर्ण असे कार्यक्रम जाता, तेतून महाप्रसाद असतात धा दिवस अखंडपणे जवळजवळ तीनशे चारशे लोक त्यांना महाप्रसाद दिला तो पुरस्कृत प्रत्येक जे कोण नाव तीन चार दीस तीन चार महिने आधी घेतात जे जे आहात ते ते मनीस परत परत आ, रिपीट नसता परत परत दुसऱ्या दुसऱ्या घेतात आणि तो महाप्रसाद करून लाभ घेतात तसेच मूर्ती जे म्हणायचं आहे मूर्ती पुरस्कृत करपाक शर्यत लागता आमका सोडत काढची पडतात आणि तेतूरसून आम्ही ते सोड दिसून ह्या वर्षा आमच्या जी मूर्ती तसे आम्ही प्रत्येक आमच्या हेतूरसून आम्ही हे करतात असोच प्रतिसाद आमका लोकांनी दिवचो आणि एक दुटीन आम्ही संबंध परिसरात खचे राजकारण न करता खुशी हे न करता या देवीची सेवा सगळ्यांनी करची आणि ह्या देवीक जो प्रतिसाद आहात तसोच प्रतिसाद मिळतो हे सगळे काम आमचे मागचे कलाकार खूप आहात हा फक्त एक अध्यक्ष या ना्यान ना हंगर वगरता पण सदस्य म्हणून जे आहात खूप नावां घे सारखी आहात ते ते जे आपण हे कार्यक्रम घडतात ते ते कार्यक्रमचे प्रमुख केले आहात आता दहा दिवस कालच्या सुरू झाले नवयुवक भजनी मंडळ एक वर्ष गावात स्थापन झाले आहे भजनात सुरुवात केली आई कला नाट भजन त्याच्या उपरात दुसरे भजन महाराष्ट्रात नामवंत भजन येते त्याच्या उपरात फाल्या दांडिया स्पर्धे तीन चार दिवस दांडियाची स्पर्धा असे स्पर्धा एक स्पॉन्सर करून आमंत्रित दांडियाचे कार्यक्रम जातो फुगडी स्पर्धा जातली असे कित्येक कार्यक्रम दहा दिवस आणि त्याच्या उपरांत त्याच्या आदल्या दिस आम्ही सगच्या आदल्या दिस एक आमच्या ह्या सगळ्या स्थानिक कलाकारां भाग घेऊन एक कार्यक्रम दौरला तेतुरही भाग त्या निमित्तान आम्ही प्रत्येक आमचे ह्या फंडातून आम्ही आमच्या भग्यांच्या भरग्यां वय तो हे देव असे आमचं उपक्रम त्याच्या उपरांत ह्या परिसरात सबंद परिसरात जे नाव कामाले आहे आमच्या गावा खातो सत्कार करतात निवृत्त झाल्या उपरांत ज्यांच्यानी सेवा केली त्यांचा सत्कार केले कित्येक जसे पॉलिटिकल हे कार्यक्रम जातात देवस्थानचे तसे सामाजिक कार्यक्रम आम्ही करतात आणि अशाच कार्यक्रमांना आम्हाला लोकांनी प्रतिसाद घेऊ आणि हे कार्यक्रम तसेच घडत रावपाचे असे हा सगळ्या भक्तजनाकडे मागता आणि ह्या दे ह्याच परिसरात एकी एक अबाधीत फक्त देवीचे दर्शन घेऊन ह्या परिसरात तुम्ही शांती जाऊची आणि आमच्या ह्या परिसरात बरे बरे घडचे असे मागता आमचे सगळे आणि दुसरे सांगायचे म्हटल्या हंगासर मंत्र्यांपासून पासून प्रत्येक जण हंगास माझी मंत्री असो माझी आमदार असू हंगासर भेट देत अस